शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मृण्मयी जोशी बोलते आहे. आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण उभयान्वयी अव्ययांचे प्रकार पाहणार आहोत. आपण गेल्या वेळेस पाहिलेलं आहे की उभयान्वयी अव्यय म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये कंजंक्शन्स असं म्हणतो, अशी अव्यय किंवा अविकारी शब्द. तर उभयान्वयी अव्ययांचे प्रकार दोन आहेत. प्रमुख प्रकार असं ज्यांना म्हणता येईल. त्यातला पहिला आहे ज्याला म्हणतात प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय, ज्याला ढोबळमानाने आपण इंग्लिशमध्ये कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन असं म्हणू शकतो. आणि दुसरा प्रकार आहे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तर आपण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते आज बघूयात. जेव्हा अर्थाच्या दृष्टीनं दोन स्वतंत्र वाक्य जोडलेली असतात आणि ती एकमेकांवर अवलंबून नसतात, म्हणजे थोडक्यात ती सारख्याच दर्जाची असतात, आणि अशी दोन वाक्य जेव्हा उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात तेव्हा अशा प्रकारच्या उभयान्वयी अव्ययांना प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. आता हे ही व्याख्या जरी कठीण वाटत असली तरी आपण एखादं उदाहरण घेतलं तर आपल्याला लगेच समजू शकेल. आता ह्यात काय म्हणलं गेलेलं आहे या वाक्य या व्याख्येत, तर अर्थाच्या दृष्टीनं दोन स्वतंत्र वाक्य. आता आपण एक वाक्य बघूया. हां, जर मी असं म्हणलं, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. आता ह्या वाक्यात विजा चमकू लागल्या हे स्वतंत्र वाक्य आहे, पावसाला सुरुवात झाली हेही स्वतंत्र वाक्य आहे. हे वाक्य आणि या उभयान्वयी अव्ययांनी म्हणजेच कंजंक्शननी, ज्याला इंग्लिशमध्ये आणीला अँड असं आपण म्हणतो, त्यांनी जोडलं गेलेलं आहे. तर ही जी दोन्ही वाक्य आहेत ती सारख्या दर्जाची आहेत, म्हणजे अर्थाच्या दृष्टीनं स्वतंत्र आहेत, समान पातळीवर आहेत, म्हणून त्याला आपण प्रधानत्व सूचक अव्ययाखाली आणि हे उभयान्वयी येतं असं आपण म्हणू शकतो. याच प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांना अजून एक नाव आहे आणि ते आहे समानत्वदर्शक उभयान्वयी अव्यय. दोन्हीचा अर्थ सारखाच. कारण काय, तर दोन्ही वाक्य अर्थाच्या दृष्टीनं सारख्या दर्जाची आहेत आणि स्वतंत्र आहेत.
त्याचे जे ठळक प्रकार आहेत ते आज आपण बघूयात. प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय जे आहेत त्यांचे पोट प्रकार जे ठळक आपल्याला माहीत पाहिजेत ते आहेत समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. आता समुच्चय या शब्दाचा अर्थ होतो बेरीज. तर म्हणजे जेव्हा वाक्यात आणि व शिवाय अशी उभयान्वयी अव्यय येतात जी दोन प्रधान वाक्यांना जोडताना त्यांचा मिलाफ करतात किंवा समुच्चय करतात तेव्हा त्यांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. मगाशी जे उदाहरण घेतलं होतं ते समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय होतं, आपण पाहिलं. आणि अजून एक उदाहरण आहे व. तर त्याचं वाक्य बघूया. पिलाने घरट्याबाहेर मान काढली व किलबिलाट केला. आता दुसरं वाक्य जे आहे किलबिलाट केला ते पिल्या पिलाने किलबिलाट केला, पिलाने हे याच्यात अध्याहृत आहे. तर ही जी दोन वाक्य आहेत ती अर्थाच्या दृष्टीनं समान आहेत, स्वतंत्र आहेत आणि त्यांना जोडणारं जे कंजंक्शन आहे, जे उभयान्वयी अव्यय आहे व, ते आहे प्रधानत्व सूचक, कारण दोन समान अर्थाची स्वतंत्र वाक्य जोडलेली आहेत. तर समुच्चय कसा होतो, तर त्यांचा मिलाफ झालेला आहे दोन प्रधान वाक्यांना जोडून व ह्या अव्ययाने, उभयान्वयी अव्ययाने त्यांचा मिलाफ केलेला आहे. म्हणून आणि व किंवा शिवाय, आणखी ही त्या प्रकारातली समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययातली प्रकार उदाहरणं आहेत. शिवायचं उदाहरण मी देते. गरीबाला मी एक सदरा दिला, शिवाय त्याला जेवू घेत घातले. गरीब मुलाला मी एक सदरा दिलाय, शिवाय त्याला जेवू घातले. या वाक्यात शिवाय हे जे आहे हे आहे इथे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. प्रधानत्व सूचक जे आपण म्हणलं त्याच्यात अजून एक प्रकार येतो आणि तो आहे विकल्पबोधक. तर वि विकल्प म्हणजे थोडक्यात ज्याला इंग्लिशमध्ये ऑप्शन असं म्हणतात. तर विकल्प म्हणजे ऑप्शन. तर जर किंवा, वा, अथवा ही जे वाक्य आहेत ही अनेक गोष्टींपैकी एका गोष्टीची अपेक्षा दाखवतात. आता उदाहरण बघूया. ही ही जी ओळ आहे, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, ही जी ओवीतली एक ओळ आहे, तर इथे देह जावो अथवा राहो, आता इथं अथवा आहे हे विकल्पबोधक आहे, कारण ह्यापैकी एक जावो अथवा राहो तर थोडक्यात इथे ज्याला आपण इंग्लिशमध्ये ऑर म्हणता येईल, अनेक गोष्टींपैकी एका गोष्टीची अपेक्षा, तर याला म्हणतात विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. हे किंवा ते असं कोणता तरी एक असा अर्थ जेव्हा सुचवायचा असतो तेव्हा आपण विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरतो. दुसरं एक उदाहरण घेता येईल, पाऊस पडो वा ना पडो तुला आज गावी गेलेच पाहिजे. तर पाऊस पडो वा ना पडो ह्यात वा जे आहे हे आहे विकल्पबोधक. किंवा तुला ज्ञान हवे की धन हवे असं प्रश्नार्थक वाक्य मी उदाहरण म्हणून दिलं, तुला ज्ञान हवे की धन हवे प्रश्न प्रश्नचिन्ह, तर त्यात ज्ञान की धन याच्यात की हे ते विकल्पबोधक आहे. तू ये किंवा न ये मी जाणारच आहे, याच्यातही किंवा हे आहे विकल्पबोधक अव्यय. तर ही होती विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाची उदाहरणं, अथवा, वा, की, किंवा. आता आपण अजून एक त्यातला उपप्रकार बघू, तो आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. न्यूनत्व म्हणजे ज्याला ज्याला इंग्लिशमध्ये सबऑर्डिनेट असं म्हणता येईल. उदाहरण घेते, शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही. आता ह्या वाक्यात पण हे जे अव्यय आहे उभयान्वयी अव्यय, ही पहिल्या वाक्यातील काही उणीव, कमीपणा किंवा दोष दाखवतं. म्हणजे शेतकऱ्यांनी शेते नांगरली होती पण पाऊस पडला नाही, तर हे याला म्हणतात न्यूनत्वबोधक. किंवा दुसरं एक वाक्य बघू, पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली परंतु पहिल्या वर्गात कोणीच आले नाही, ज्याला फर्स्ट क्लास असं म्हणतात. तर इथे परंतु हे न्यूनत्व दाखवलं की मुलं खूप उत्तीर्ण उत्तीर्ण झालेली आहेत पण किंवा परंतु फर्स्ट क्लासमध्ये पहिल्या वर्गात कोणीच आलं नाही. किंवा हेही उदाहरण देता येईल, असं जर वाक्य म्हटलं की आईला थोडे बरे नाही बाकी सर्व ठीक, म्हणजे पहिल्या वाक्यात न्यून आहे ते पण बाकी सर्व ठीक आहे, तर पण, परंतु, परी, बाकी ही सर्व आहेत न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय, कारण पहिल्या वाक्यातील काही उणीव, कमीपणा, कमतरता, दोष ते दाखवून देतात. आता चौथा उपप्रकार आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. तो तसा समजायला सोपा आहे, कारण पहिल्या वाक्यात जे घडले त्याचा परिणाम पुढील वाक्यात ते सुचवतात, तर अशांना परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात.
तस्मात, त्यामुळे, म्हणून, यास्तव ही सगळी सबब याकरता ही परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. वाक्य उदाहरणादाखल बघूयात. मधुने उत्तम भाषण केले म्हणून त्याला बक्षीस मिळाले. आता या वाक्यात मधुने उत्तम भाषण केले हे एक स्वतंत्र वाक्य आहे, स्वतंत्र अर्थाचं वाक्य आहे. त्याला बक्षीस मिळाले हे स्वतंत्र अर्थाचं वाक्य आहे. पण पहिल्या वाक्यात जे घडले त्याचा परिणाम म्हणून दुसरं वाक्य आलेलं आहे, म्हणून इथे म्हणून हा जो शब्द आहे तो आहे परिणामबोधक. किंवा सायकल वाटेत नादुरुस्त झाली सबब मला उशीर झाला. तर सबब हा शब्द फारसा हल्ली आपण मराठीमध्ये वापरत नाही, पण सबब कारण म्हणजे इथे या बाबतीत सबब कारणाकरता म्हणून वापरलं आहे. तर सायकल वाटेत नादुरुस्त झाली सबब मला उशीर झाला, तर या वाक्यात सबब, पहिल्या वाक्यातलं म्हणून ही होती परिणामबोधक उभयान्वयी अव्ययांची उदाहरणं. तर आज आपण थोडक्यात प्रधानत्व सूचक किंवा समानत्व दर्शक ज्याला म्हणतात अशी उभयान्वयी अव्यय पाहिलेले आहेत आणि त्याचे चार उपप्रकार पाहिलेले आहेत: समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक. आज आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.